GRसिटी हायस्कूल येथे विकसित भारत विषयावर ज्येष्ठ विचारवंत आणि पत्रकार डॉक्टर श्री उदय निरगुडकर यांचे व्याख्यान संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 17 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता स्वर्गीय रतिबाई मनलाल जैन सभामंडप, जोधराज रामलाल सिटी हायस्कूल प्रांगण या ठिकाणी विकसित भारत या विषयावर जाहीर व्याख्यान कार्यक्रम घेण्यात आला. सदर या कार्यक्रमाचे आयोजन धुळे एज्युकेशन सोसायटी धुळेच्या वतीने करण्यात आले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून धुळे एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष डॉक्टर महेश गुगरी हे होते. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ नेते भाजपा हिरामन अप्पा गवडी, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व धुळे एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त मंडळ, संचालक मंडळ, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस ज्येष्ठ विचारवंत व पत्रकार मुंबई डॉक्टर उदय निरगुडकर यांनी आपल्या वाणीतून या ठिकाणी विकसित भारत संदर्भात या ठिकाणी व्याख्यान मार्गदर्शन केले. तर या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष रवी बेलपाठक, मानद सचिव संतोष अग्रवाल, खजिनदार डॉक्टर मंदार मस्कर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले.
मान्यवर प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, सर्वांना नमस्कार. देशात स्वातंत्र्य चळवळीचे रान पेटले असताना धुळे शहरात 3 जुलै 1916 साली शैक्षणिक चळवळीची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी देशप्रेम, सामाजिक विकासाची तळमळ आणि समर्पणाची भावना बाळगणारी मंडळी एकत्र आली आणि शैक्षणिक विकासाशिवाय सामाजिक विकास नाही हा मूल मंत्र देऊन धुळे एज्युकेशन सोसायटी या नावाने 3 जुलै 1916ला स्थापन झालेल्या या संस्थेने शतकोत्तर पार केले आहे. निस्वार्थी वृत्तीने लावलेल्या या रोपट्याला जोपासणारी पिढी देखील याच भावनेने समरस झाली आणि बघता बघता या रोपट्याचे रूपांतर वटवृक्षात झाले. ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या या संस्थेतर्फे 3 माध्यमिक, 2 प्राथमिक, 1 कनिष्ठ महाविद्यालय, 1 शिक्षणशास्त्र महाविद्यालय, 1 वाणिज्य महाविद्यालय, 1 इंग्रजी माध्यमाची शाळा एवढा विस्तार झाला आहे. ज्या वृत्तीने ही संस्था स्थापन झाली तीच वृत्ती जोपासत संस्थेत अनेक वर्षापासून गीता जयंती उत्सव, चितळे व्याख्यानमाला यासारख्या अनेक व्याख्यानमालांचे आयोजन नियमित केले जाते. समाज तसेच संस्थेतील शिक्षक, विद्यार्थी यांना नेहमीच काहीतरी वेगळे देण्याचा निर्धार संस्थेचा असतो. यासाठी संस्था विविध कार्यक्रमाचे आयोजन करते.
संस्थेचे मानद सचिव अग्रवाल, या प्राचार्य रमाबाई विजय तोलामोलाचे नागरिक, शिक्षिका, अध्यक्ष भाषण पहिल्यांदा ठरवलं, कारण जेव्हा तोलामोलाचा व्यक्ती येतो तेव्हा त्यांना ऐकणं हे आपल्यासाठी जास्त महत्वाचं असतं. सर, विकसित भारत म्हणजे काय असं मी जेव्हा बघितलं, लक्षात घ्यायला सुरुवात केली, तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण आज जे डिजिटल क्लासरूमचं बघितलं ते म्हणजे विकसित भारत.
UPIचं पेमेंट म्हणजे विकसित भारत. एवढंच नाही तर सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये रोज होणारे चांगले बदल, त्यांचं आयुष्य सुखकर होणं म्हणजे विकसित भारत. श्रीम माटे म्हणायचे, त्यांच्या एका पुस्तकात त्यांनी लिहिलं होतं की देश म्हणजे देशातली माणसं. आणि त्यांनी सांगितलं की आरमाराचा जो स्पीड आहे, आरमाराचा वेग आहे एखाद्या देशाचा, तो कसा काढला जातो, तर त्या आरमारामध्ये जी सगळ्यात कमी वेगाने चालणारी नाव असते त्या नावेचा जो स्पीड असतो तो त्या देशाच्या आरमाराचा स्पीड असतो. या विकसित भारतामध्ये, नवीन भारतामध्ये जो सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानलेला आहे त्याचा विकास हे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून 2047 पर्यंतची वाटचाल आपल्या माननीय पंतप्रधानांनी आखली. विकसित भारत म्हणजे माझ्या दृष्टीने आणखी एक गोष्ट, पूज्य साने गुरुजींनी सांगितलं होतं, बलसागर भारत हो विश्वात शोभून राहतो. माझी मामेबहीण दुबईमध्ये आहे, माझ्या अनेक नातेवाईक अमेरिकेमध्ये आहे, वेगवेगळ्या देशांमध्ये. निरगुडकर साहेब ते मला सांगायचे की आम्ही 10 वर्षापूर्वी जेव्हा या देशांमध्ये राहत होतो तेव्हा भारतीय म्हटलं की आमच्याकडे असं तुच्छतेने, नकारात्मक दृष्टीने बघितलं जायचं.
विषय देता आले असते, मलाही घेता आले असते. निवडणुका काय होणार काय, याचं कारण संपूर्ण विवेचन जे तासभराचं असणार आहे त्याच्यामध्ये 3-4 भाग आहेत. एक तर अमृत काल सुरू झाला तिथपासून पुढचे 25 वर्ष जी असणार आहेत 1947ची, त्याचं एक चित्र. साधारणतः 1991 सालापासून 2023चा प्रवास आणि 1991 पर्यंतचा स्वातंत्र्यानंतरचा प्रवास आणि त्याच्या आधीच्या 150-200 वर्षाचा प्रवास, असे ते सगळे टप्पे, त्याचे जागतिक संदर्भ, त्यात घडलेल्या घटना, त्याचे अन्वयार्थ, अनेक घटनांचे एकमेकांशी असलेले संदर्भ, काही स्फोटक अंजन घालणारी माहिती की जी आजपर्यंत शक्तीवर सांगतो पुरुष व्यक्ती एकालाही माहिती नसणार. 2-5 सेटची मॅच असते विम्बल्डनमध्ये, 2-2 सेट दोघांनी जिंकलेले असतात आणि शेवटच्या सेटमध्ये दोघांनी समसमान गुण मिळवले असतात आणि त्यावेळेला डिफरन्स ऑफ 2 खेळलं जातं आणि सर्व्हिसवर एखादा मॅकेनरो किंवा बेकर किंवा फेडरर पहिली सर्व करतो आणि सर्व व्हॉली म्हणा किंवा डायरेक्ट सर्व्हिसवर पॉईंट घेतो आणि then he tosses the ball up, ball हवेत उडवतो. त्यावेळी तो कॉमेंटेटर सांगतो, "He's serving for match point." 2024 हे साल 500 वर्षानंतर आलेला मॅच पॉईंट आहे. अगर इसे हमने गंवा दिया, इसे हमने खो दिया, तो शायद अगले 500 साल तक ये दोबारा नहीं आएगा. आणि म्हणून दिल्लीमध्ये ज्या मिशनवर मी काम करतोय, त्यातलं जे नॉलेज आहे, त्यातली जी इन्फॉर्मेशन आहे, ते फक्त बोर्डरूममध्ये न राहता तरी सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात यावी, त्याची जागृती निर्माण व्हावी, त्याकरता 100हून अधिक ठिकाणी अशा प्रकारची मी वक्तव्य करावी असं एक मनानं घेतलं. आणि त्यातलं आजचं 1 नोव्हेंबर पासूनचं माझ्या अंदाजाप्रमाणे आपलं 90वावं भाषण आहे की जे चार भाषांमध्ये करतोय.